शिवाजी इंग्लिश स्कूल आणि दादासाहेब तिरोडकर कनिष्ठ महाविद्यालय पणदूरतिठा इथं आज रानभाज्यांचं प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडलं. विद्यार्थ्यांच्या सहभागातून दरवर्षी आयोजित होणाऱ्या या उपक्रमात यंदा वीसहून अधिक स्टॉल्सवर सुमारे पंचवीस प्रकारच्या रानभाज्या प्रदर्शनासाठी आणि विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करताना संस्थेचे चेअरमन अप्पा गावडे यांनी विद्यार्थ्यांनी निसर्गाशी नाळ जुळवून घेण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचं यावेळी सांगितलं. संस्थेचे सचिव नागेंद्र परब यांनी निसर्गाचा हा अमूल्य ठेवा नव्या पिढीला समजावा यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षिसं देऊन त्यांचं कौतुक केलंय. या कार्यक्रमाला संस्था संचालक महेश पाटील, पर्यवेक्षक मिलिंद करपे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी रानभाज्यांचं सेवन केल्यानं होणारे आरोग्यदायी फायदे, त्यांचे औषधी गुणधर्म याबाबत माहिती दिली. या भाज्या विशिष्ट मौसमात मिळत असून पूर्णतः सेंद्रिय असल्यानं आहारात त्यांचा समावेश केल्यास त्याचे चांगले परिणाम मिळतात असंही यावेळी सांगण्यात आलं. शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना या विषयावर योग्य ते असं मोलाचं मार्गदर्शन केलंय.